नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना घरगुती मिसळ करून दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य काय काय दाखवते. मी आज तुम्हाला दाखवते मिसळ. ते मिसळचं साहित्य दाखवते काय काय घेतले ते मी. काश्मीरी मिरची घेतलेली आहे, हा मसाला आहे मालवणी, हे वाटण घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे, जिरं आहे, गरम मसाला आणि जिरं पावडर घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, कांदा आहे आणि आलं लसूण कढीपत्ता कोथिंबीरचं मी हे ठेचून घेतलेलं आहे. आणि ही मटकी आहे, ही मटकी मी दोन शिट्या घेऊन कुकरला लावून घेतलेली आहे. हे बघा तेल घालते, पातेला गरम झालेलं आहे. हे बघा तेल गरम झालेलं आहे. मी आता कांदा घालते आणि आलं लसूण कढीपत्ता आणि कोथिंबीरचं ठेचून घेतलेलं आहे मी. हे मिक्सरला लावलेलं नाही, मी फक्त खलबत्त्यात ठेचून घेतलेले आहे. आता हे चांगलं परतून घेणार आहे तेलावर, फोडणी चांगली व्हायला पाहिजे. आता मी टॅमॅटो घालते. टॅमॅटो चांगला मऊ होईपर्यंत मी परतून घेते. टॅमॅटो चांगला मऊ झाला ना की छान लागतो. आता मी मीठ घालते चवीनुसार. असं चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना मी मसाले घालते, हळद टाकते, गरम मसाला आणि जिरा पावडर. आणि मी याच्यामध्ये मिसळचे काही मसाले वापरले नाहीत, घरगुतीच आमचे मसाले आहेत ते मी वापरलेले आहेत. मालवणी मसाला आमचा तिखट मसाला. जरा झणझणीत मिसळ बनवायला पाहिजे. आता कसं पावसाचे दिवस आहेत ना, म्हणून मी जरा जास्त मसाला टाकलेले आहे. आणि बघा काश्मीरी मसाले पावडर, हे बघा हा आमचा गोडा मसाला आहे, हा थोडासा मी टाकलेला आहे. आता हा मी तेलामध्ये चांगला परतून घेते. हे बघा झालेले आहे मस्त मसाला तयार. आणि मी याच्यामध्ये ना जिरं टाकलेलं नाही आहे, कारण मी जिरा पावडर वापरली ना म्हणून मी जिरं टाकलेलं नाही आहे. कारण मी तुम्हाला जिरं दाखवले साहित्यामध्ये, पण मी जिरं टाकलेलं नाही आहे, कारण मी जिऱ्याची पावडर टाकली. आता मी फोडणी देते. हे बघा
आता मम्मीने मटकी टाकली.
बघा कलर किती छान आलेला आहे. बघा कलर किती छान आलेला आहे बघा. हे बघा मिसळ तयार झालेली आता. आता चांगली उकळी आली ना का मग वरून मी कोथिंबीर घालणार आहे. हे बघा उकळी चांगली आलेली आहे. आता मी वरून कोथिंबीर घालते. हे बघा मिसळ तयार झालेली आहे. हे बघा मी आता हे पाव गरम करून घेते. मिसळ झालेली आहे, आता पाव गरम करते मी. हे बघा थोडंसं मी तूप टाकते गाईचं आणि असे पाव ना गरम करून घ्यायचे, मग छान लागतात मिसळ बरोबर. तुम्हाला वाटल्यास बटर तर बटर पण घालू शकता. हे बघा असे मस्त करून घ्यायचे एकदम कुरकुरीत असे, मग छान लागतात. हे बघा हे बघा झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. हे बघा किती मस्त झालेले आहेत. हे बघा मिसळ तयार झालेली आहे. पाव आहेत, फरसाण आणि लिंबू आणि कांदा. साधी आणि सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये मी मिसळ मसाला वगैरे टाकलेला नाही, मिसळचा मसाला टाकलेला नाही. मी घरगुतीच मसाला टाकून मिसळ बनवलेली आहे. आणि तुम्ही अशी बनवा, किती छान लागते बघा मिसळ. आणि कमेंट करून नक्की सांगा अशी बनवून झाल्यावर. हे बघा मिसळ तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही मिसळ घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.